नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. जर खरी मर्दाची औलाद असेल तर स्वतःच्या वडिलांचा फोटो लावा आणि मैदानात उतरा, असं जोरदार आव्हान उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांना दिलंय. ते डोंबिवलीतील सभेत बोलत होते. डोंबिवलीतील सभेत बोलताना उद्धव ठाकरेंनी सुरुवातीपासूनच मुख्यमंत्री शिंदे, भाजप यांच्यावर हल्ला चढवला. बाळासाहेबांचा फोटो लावून प्रचार करणाऱ्या एकनाथ शिंदेंना उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून मत मागायला सांगितली. जो कोणी माझ्या महाराष्ट्राच्या हिताच्या आड येईल त्याच्या विरोधात लढा देईन ही शपथ घेऊन आपण मैदानात उतरल्याचं म्हणत उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आव्हान दिलं. दरम्यान दापोलीच्या सभेत बोलताना एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना चिडवलं होतं. तुम्ही एकनाथ शिंदेंना हलक्यात घेतलं म्हणून टांगा पलटी घोडे पसार झाले आणि शिवसेना फोडल्याचं शिंदे म्हणाले होते. त्यालाच उत्तर म्हणून उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना चॅलेंज केलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.